की झुंजार बाणा तयाचा वैराला चपराक होता, की झुंजार बाणा तयाचा वैराला चपराक होता, भीम विचाराने पछाडलेला समतेच्या रथाचा चाक होता, जशास तैसे रोखठोक उत्तर देणारा म्हणून चंद्रकांता पोखरीकर दादांचा साऱ्या कलावंतांना धाक होता, साऱ्या कलावंतांना धाक होता. चंद्राला लाजवी
चंद्राला लाजवी.
की हुरहुर लावून गेलात मनाला हीच वाटते खंत, की हुरहुर लावून गेलात मनाला हीच वाटते खंत, पिढ्यान पिढ्या येतील या भूवर तरी विचारांचा होणार नाही अंत. अरे गुणवान म्हणू की बलवान म्हणू, शिलवानात चढतात शिलवंत, अजरामर झाला पोखरीकर दादा, कीर्ती रूपाने राहिला जिवंत, कीर्ती रूपाने राहिला जिवंत. की आता करतील धावा, कारण फरमाईश आहे 5 तारखेला तेच गाणं गायलंय आणि दादांची 24 दिवस सेवा केल्याबद्दल या ठिकाणी एक आवर्जून सांगेन, क्षमा असावी. उत्कर्ष आणि शिलाताई तुम्ही समोर या, समोर या, नाही समोर या तुम्ही पहिले, प्रथम तुम्ही समोर या, समोर या तुम्ही, कारण ही ओळख झाली पाहिजे.
ही ओळख झाली पाहिजे. गाणे गाऊन जातात, या ठिकाणी भरपूर जण गाऊन जातील, परंतु ही माऊली वरती या जरा, या माऊलीनी दादांची 13 ते 14 वर्ष सेवा केली आणि हा उत्कर्ष यांनी दादांची सेवा केली. हे समाजाच्या लक्षामध्ये पाहिजे, कलावंतांच्या लक्षामध्ये पाहिजे. ओ तुम्हाला माहिती आहे कांबळे साहेब, क्षमा असावी. त्यानंतर या ठिकाणी समाधान शांताराम तांबे ज्या टायमाला दादा भांडूप या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये असताना दादांचे पैसे कमी पडले होते आणि त्या माणसाने शांताराम तांबे यांचं देणं घेणं काही नाही कलाकाराशी. शांताराम मोरे, या मोरे मोरे दादा तुम्ही पण या समोर, कारण मला फक्त 5 मिनिटांमध्ये गायचं आहे, पण तुमची ओळख करून देणार आहे. जय भीम करा सर्वांना. आणि दादांचं बिल जे कमी पडत होतं या माणसांनी स्वतःच्या गळ्यामधील चेन ठेवून ते बिल फेड केलेलं आहे. या लोकांची ओळख होणं गरजेचं आहे, माझा राग माना. त्यानंतर प्रज्योत तांबे हे 1 वर्षापासून दादांची सेवा करतात. तांबे तुम्ही पण उभे राहा. की आता करतील दावा नाही घेणार खपून, की आता करतील दावा नाही घेणार खपून, पण दादा गेट पास तुमचा मी ठेवलाय जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवलाय जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवलाय जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून. आता करतील दावा. या ठिकाणी भरपूर जण गाऊन गेले. त्यांना म्हटलं दादांचा त्या कार्यक्रमामध्ये मी जाऊन सांगितलंय की दादांची परिस्थिती नाजूक आहे. बोले आता आम्ही कार्यक्रम संपवतोय आणि दादांना पाहायला जातोय, पण आजपर्यंत गेले नाही. आणि स्टेज भेटल्यानंतर ही खंत वाटते. मग तो कलावंत छोटा असो मोठा असो, पण कलावंतांनी कलावंतांची जाण ठेवा, कलावंतांनी कलावंतांची जाण ठेवा. तो कसाही असो, पण तो ज्या ठिकाणी परिस्थितीमध्ये आहे ते त्या ठिकाणी त्याला मदत करू नका, पण त्याला भेट देण्याचं काम करा, त्याची विचारपूस करा, तर त्याला समाधान वाटेल. म्हणून म्हटले आता करतील दावा, आता करतील दावा नाही घेणार कपून, पण दादा गेट पास तुमचा ठेवलाय.
दादा गेटपास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेटपास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेटपास तुमचा मी ठेवला जपून.
13 वर्षात साहिल्या 13 वर्षात साहिल्या काय काय यातना, 13 वर्षात साहिल्या काय काय यातना, अंतिम क्षणाला पाहिल्या मी वेदना,
अंतिम क्षणाला पाहिलं मी वेदना, अंतिम क्षणाला पाहिलं मी वेदना.
तेव्हा सर्वच म्हणतात आता माझे गुरु आहेत, माझे परममित्र आहेत, माझे जिवलग आहेत, माझे भाव आहेत, माझा कोणकोत्र आहे. पण तेव्हा गरज असता घरात हॉस्पिटलमध्ये गरज होती, गरज असता घरात, गरज असता घरात सारे राहिले लपून. महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक काशीनाथ कवडे साहेब यांच्याकडून गेटपाससाठी गरज असता घरात. माझे मित्र महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक शरद तांबे यांच्याकडून 200 रुपये या गेटपाससाठी. 13 वर्षात साईला काय काय यातना,
वर्षात साईला काय यातना, 13 वर्षात साईला.
माझे मित्र संदीप यादव, महाराष्ट्राचे ख्यातनाम गीतकार संगीतकार संदीप यादव यांच्याकडूनही 200 रुपये गेटपाससाठी. की 13 वर्षात साईला काय काय यातना, अंतिम क्षणाला पाहिल्या मी वेदना,
अंतिम क्षणाला पाहिलं मी वेदना, अंतिम क्षणाला पाहिलं मी वेदना.
गरज असता घरात, गरज असता घरात सारे राहिले लपून. आता मोठमोठ्या बाता करतो, कारण स्टेज भेटला, माईक भेटला की मोठमोठ्या बाता करतो. घरात असता घरात सारे राहिले लपून, दादा गेट पास तुमचा ठेवलाय जपून, दादा गेट पास
तुमचा मी ठेवला जपून, दादा गेटपास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेटपास तुमचा मी ठेवला जपून.
या ठिकाणी आवर्जून सांगेन की रमेश कांबळे दादा माजी नगरसेवक यांनी दादांना खूप मदत केलेली आहे, पण ते शब्द तो सांगू शकत नाही, कारण शिंदे साहेबांनी, बिट्टू शिंदे साहेबांनी सांगितलं की कलावंत नाही आहे पण कलावंत प्रेमी आहे, पण दादांना त्यांनी टायमा टायमाला वेळोवेळी त्यांनी मदत केलेली आहे. मराठ्याचे ख्यातनाम गायक विनोद मोहिते यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. गायिका अलका झेंडे यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. अनिंदकानी निंदक बघा कसे आहेत, खरोखर मनापासून त्यांचं स्वागत करेल, कारण ते कलाप्रेमी आहेत. माजी नगरसेवक रमेशजी कांबळे साहेबांनी दादा ज्या टायमाला आजारी होते पण त्यांनी 1 लाख रुपयाची त्यांना मदत केलेली आहे. हे कारण ज्यांच्या ज्यांचं कर्तव्य आहे ते सांगणं गरजेचं आहे. गुणगान गाण्यामध्ये अर्थ नाही. जे जे टायमाला उपयोगी आले, जे जे टायमाला होते त्यांचं महत्व सांगणं गरजेचं आहे. माझे गुरु आहेत, माझे जिवलग आहेत, माझे मित्र आहेत आणि माझे गुण आहेत, पण तू ज्या टायमाला गरज होती त्या टायमाला ज्यांनी यांनी मदत केलं ते वंदनीय आहेत. गायिका कविता भोसले यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. आणि दादांचे जिवलग मित्र मराठ्याचे ख्यातनाम कवी गायक गौतमजी सकपाळ यांच्याकडूनही मला ते 100 रुपये नसून पण त्यांच्यामध्येही दादांना मी पाहतोय आणि तो आशीर्वाद म्हणून मला 100 रुपये दिलेला आहे. अनिंदकानी कितीही तुम्हा निंदले, निंदकांनी किती तुम्हा निंदले, निंदकांच्या परी, अनिंदकांच्या परी समाधाने वंदिले, निंदकांच्या परी समाधाने वंदिले,
निंदकाच्या परी समाधान वंदिले.
माझे बंधू महाराष्ट्राचे कोकणाची शान रवींद्र कमरे यांच्याकडूनही 100 रुपयाची भेट आहे. अनिंदकांनी किती, अनिंदकांनी किती तुम्हा निंदले, निंदकांच्या परी समाधाने वंदिले,
निंदकाच्या परी समाधान वंदिले, निंदकाच्या परी समाधान वंदिले.
ज्यांना गुरु मानलं आणि प्रज्योत दादा तांबे दादांचे लाडके शिष्य लता म्हात्रे गायिका यांच्याकडूनही 100 रुपयाची भेट आहे. आणि प्रज्योत तांबे नवोदित कवी आहे, पण दादांनी त्यांना जवळ घेतलं आणि त्यांच्या डोक्यावरती हात ठेवला. एक वर्षाभरून तेही सेवा करत होते. अनिंदकांनी किती, अनिंदकांनी किती तुम्हा निंदले, अनिंदकांच्या परी समाधान वंदिले,
निंदकाच्या परी समाधान वंदिले, निंदकाच्या परी समाधान वंदिले.
ते निंदक काय म्हणत होते? निंदकांनी किती तुम्हा निंदले, निंदकांच्या परी समाधान वंदिले,
निंदकाच्या परी समाधान वंदिले, निंदकाच्या परी समाधान वंदिले.
माझी माऊली, ज्या माऊलीचं आदराने नाव घ्यावं, दादांची सेवा आज 12-13 वर्षामध्ये ज्या माऊलीने केलं ती माऊली शिलाताई, त्या माऊलीकडून 500 रुपये भेट आलेले आहे. कधी होईल अंत, कधी होईल अंत म्हणतील पुन पुन, कधी होईल अंत म्हणतील पुन, दादा गेट पास तुमचा ठेवला.
दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून.
दादांचे लाडके गायक मिलिंद दिवेकर यांच्याकडूनही 100 रुपयाची भेट आहे आणि त्यांचंही म्हणणं काय आहे, ओ दादा गेट पास तुमचा
दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून, गेट पास तुमचा मी ठेवला जपून.
प्रज्योत उत्कर्ष आणि ही नावं घेणं गरजेचं आहे. प्रज्योत उत्कर्ष आणि मिलिंद शांताराम, ओ प्रज्योत उत्कर्ष आणि मिलिंद शांताराम, शीलाबाईनी केला रात दिन आराम.
शीलाबाईने केला ना रात दिन आराम, शीलाबाईने केला ना रात दिन आराम.
बघा जालनाच्या बंदी आहेत संदीप. प्रज्योत उत्कर्ष आणि मिलिंद शांताराम, शीलाबाईनी केला ना रात दिन
शीलाबाईने केला ना रात दिन आराम, शीलाबाईने केला ना रात दिन आराम.
रविशंकर संदीप, रविशंकर संदीप, रविशंकर संदीप बनते होते तपून. कारण महाराष्ट्राचे ख्यातनाम बँजो वादक रवींद्र सरवदे, शंकर बनसोडे, संदीप तांबे, संदीप यादव हे मला दर दिवशी विचारायचे की दादांची परिस्थिती कशी आहे, हालचाल काय आहे. आणि भंते जालनावरून शिवलिंग बनते पण ते मीटरमध्ये बसत नाही. रविशंकर संदीप, ओ रविशंकर संदीप बनते होते तपून, पण दादा गेट पास तुमचा.
दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून.
शकुंतला बाबूराव शकुंतला बाबूराव आनंदाने. दादा शेवटच्या क्षणाला, आणि मी गर्व करत नाही, पण ज्या टायमाला आनंद दादांना कॉल केला, म्हटलं दादा दादांची तब्येत जास्त सिरियस आहे, आणि मी त्यांना कॉल केला. आता ते मला ओळख देतात नाही देतात तो त्यांचा प्रश्न आहे, कारण मी छोटा आहे. परंतु दादांनी आनंद दादांना कॉल केला, म्हटलं दादांची परिस्थिती ते अशी आहे, डॉक्टरांनी सांगितलंय शेवटच्या क्षणाला आहे, कधी काही होईल. त्या टायमामध्ये मग आनंद दादा 2-4 दिवसांनी आले, पण ते 4 टाइम 2-3 टाइम येऊन गेले, पण बाकीचे जेवढे आहेत ते तेवढे मोका भेटल्यानंतर गाऊन गेले. शकुंतला बाबूराव शकुंतला बाबूराव आनंदाने, तुम्ही मुजी गाणी,
तुम्ही मुजी कमते गायली गाणी, तुम्ही मुजी कमते गायली गाणी.
ओ चंद्रकांता असेन, ओ चंद्रकांता असेन कैक बसले टपून, चंद्रकांता असेन कैक बसले टपून. दादा गेट पास तुमचा मी ठेवलाय जपून,
दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून, दादा गेट पास तुमचा मी ठेवला जपून.
आता करतील दावा, आता करतील दावा, नाही घेणार खपून. दादा गेट पास तुमचा मी ठेवलाय जपून.
दादा गेट पास.
अर्धा तास ते वर.